संपूर्ण नागरिकांना कोकरूड पोलीस ठाणेकडून आवाहन करण्यात येत आहे की कोकरूड पोलीस ठाणे हद्दीत लकी ड्रॉच्या माध्यमातून मिक्सर, कुकर, शेगडी, इंडक्शन कुकर, फिल्टर, इस्त्री, फ्रीज, टी व्ही अशा वस्तू किंवा शासनाच्या कोणतेही स्कीम पन्नास हजार रुपये किंवा अधिक रक्कम मिळण्याचे आमिष दाखवून पाच ते सहा युवक युवती शुभांगी एंटरप्राइजेस कोल्हापूर किंवा इतर नावाने छोट्या लहान चिठ्ठ्यांवर सह्या करून देऊन लोकांचे पैसे घेऊन त्यांचे मूळ नाव पत्ता न सांगता आधार कार्ड न दाखवता नागरिकांची फसवणूक करतायत. तरी अशी संशयित व्यक्ती आढळून आल्यास कोकरूड पोलीस ठाणे येथे नंबरवर संपर्क साधावा. सदर प्रकार कोकरूडवर चरणगावात घडलेले आहे. तरी सर्वांनी सतर्कता बाळगावी आणि त्वरित कोकरूड पोलीस ठाणे नंबर शून्य दोन तीन चार पाच दोन दोन चार एक तीन तीन तसेच श्री जयवंत जाधव सहाय्यक पोलीस निरीक्षक कोकरूड पोलीस ठाणे मोबाईल नंबर नऊ सात तीन शून्य पाच एक आठ चार आठ तीनवर संपर्क साधावा असे आवाहन या माध्यमातून करण्यात येत आहे. कोकरूड येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.